ती कुठे गेली?
आता मला काय माहिती. विमल, ती तुला काय सांगून गेले का?
नाही वहिनी, मला पण त्या काहीच नाही बोलल्या. खरं तर दुपारपासून त्या मला दिसल्याच नाहीये.
काय?
तिचा पाय घरात टिकतो कुठे? नवरा घरात नाही असं बघितलं आणि लगेच हुंडारायला बाहेर गेली कुठेतरी. असंही भटकायला खूप आवडतं ना तिला.
स्मिता,
आणि आता तर काय, किल्ल्यांचा मान मिळाला तिला, मग मालकीणबाई कुणाला सांगून बिंगून कशाला जातील?
अस्मिता, तुला मध्ये बोलायला सांगितलंय कोणी? मग का बोलते? तुला विचारलं होतं कोणी? गप्प बस. कल्पना, सायली कुसुमकडे गेली असेल का ग?
हा, ती काल तर कुसुम त्यांच्या घरी गेली होती, तेव्हा कदाचित आज त्यांचा काही खास प्रोग्राम ठरला असेल, पण ते येईल जेवणापर्यंत.
मग वहिनी, सायलीताई यायच्या आधी आपण स्वयंपाक करून टाकूया का?
हा चालेल ना, म्हणजे कसं ना, एरवी सायली आपल्या सगळं स्वयंपाक सरप्राईज देते ना, आज आपण सरप्राईज देऊया. चालेल.
मिसेस सायली कुसुमताईकडे गेल्या असत्या तर त्यांनी मला मेसेज करून हे सांगितलं असतं, पण न सांगता का गेल्या त्या?
मी असं इथे अलिबागला येणं, प्रतिमा त्यांना गाडी समोरून ढकलणं, हे सगळं तूच घडवून आणलंस ना? मग आता माझी प्रतिमा आत्यांशी भेट पण घडवून आण. अगं पूर्ण आजी कित्येक वर्ष वाट बघतायत त्यांची. खरी आई करणार नाही इतकं प्रेम करतात त्या प्रतिमा आत्यांवर. तर परत जाणार नाहीये देवी आई. काहीही करून माझी आणि त्यांची भेट घालून दे. सगळे वाट बघतायत प्रतिमा आत्यांची देवी आई, सगळे वाट बघतायत. देवी आई, देवी आई, नको का एवढी परीक्षा बघूस. प्रतिमा आत्यांची आणि माझी भेट घालून दे.
अर्जुन, सायली येवाला यायला हवी होती रे, खूपच उशीर झाला तिला.
हो ना मामा,
हो ना, रात्र पण बरीच झाली. एवढ्या उशिरा ती कधी थांबत नाही बाहेर.
अर्जुन, अरे त्याला फोन तरी करून बघ.
डॅड कधीपासून करतोय कॉल, पण माहित नाही नेटवर्क इश्यू की काय, तिचा फोन स्विच ऑफच येतोय.
अरे मग कुसुमला करून बघ ना, मला तर आता काळजी वाटायला लागली बाई.
हा.
चिडक्या बिबड्याचा एवढा रात्री मला फोन? नक्की सायलीची तक्रार करायला फोन केला असेल. हॅलो अर्जुन सर, बोला, काय म्हणताय? काय म्हणते आमची सायली?
म्हणजे सायली तुमच्या इथे नाही आली आहे?
माझ्याकडे नाही. एवढ्या रात्री सायली माझ्याकडे कशाला येईल? आणि तुम्हाला माहित नाहीये का सायली कुठे आहे? का, का काय झालंय नेमकं? हा, तुम्ही तुम्ही काही तिला बोलला नाहीत ना?
नाही नाही काही नाही, पण ती दुपारपासूनच घरी नाहीये. सो मला वाटलं ती बहुतेक तुमच्या इथे आली असेल.
तिने तुम्हाला सांगितलं होतं का ती माझ्या घरी येणार आहे?
ऍक्च्युली तिने आज कुणाला काही सांगितलं नाही की ती कुठे जाते.
अरे देवा, हे असं कसं? ही सायली एवढी बेजबाबदार मुलगी नाहीये.
पण जर ती तुमच्या इथे नाहीये मग ती कुठे गेली असेल?
अरे मला कसं कळणार आहे? हे मला काही ठीक वाटत नाहीये. हे बघा, तुम्ही खरं सांगा, तुम्ही तिला काही वेडावाकडा बोलले नाही का?
मी काही बोललो नाहीये तिला, पण कुठे असेल ती?
मग मग काय झालं असेल? कुठे असेल सायली? हे बघा, मी तुमच्या घरी येते. मला इथे मला इथे एकटीला चैन पडणार नाही. मी लगेच येते.
हो तुम्ही या लवकर. ठीक आहे. सायली तिथे पण नाहीये.
अरे देवा, कुसुमकडे पण नाही गेली का ती? मग तिचा ऍक्सिडेंट वगैरे नसेल ना झाला?
अस्मिता, तू गप्प राहा. तुला चांगलं बोलता येत नसेल तर तोंड बंद ठेव तुझं.
अर्जुन, कुसुमला काहीच माहित नाहीये.
नाही डॅड, काहीच नाही. मामा आता मला पण खूप टेन्शन यायला लागलंय. सायली ठीक असेल ना? तिला काही झालं नसेल ना?
माझ्यासाठी प्रार्थना करा.
नक्कीच.
या ना माझ्याबरोबर, या.
फोन अजूनही लागत नाहीये. मला कळत नाही ती कोणाला न सांगता गेली कशी? एवढं काय अर्जंट होतं यार?
अर्जुन, तिचं जे काही काम असेल ना ते महत्वाचं असणार, नाहीतर सायली अशी न सांगता नाही जाणार रे.
कल्पना, सायली पावसात कुठे अडकली असेल का ग?
तसं झालं असेल. मी जाऊन शोधतो तिला.
पण अर्जुन, पावसा पाण्यात काळोखात तुला शोधणार तरी कसा?
पण मामा याच काळोखात ती अडकली असेल कुठेतरी. मला जावं लागेल.
माझा जीव काही थाऱ्यावर नाहीये. सायली माझ्या घराजवळ कुठेतरी अडकली असेल आणि मग पाण्यातून निघून माझ्या घरी पोहोचली असेल तर?
एक काम करा, तुम्ही माझ्यासोबत चला, मी तुम्हाला ऑन the way drop करतो घरी.
हो
सायली तिथे आली असते तर मला लगेच फोन करा तुम्ही. ओके,
हो कुसुमताई, तुम्ही तर जा तुमच्या घरी, पण तुम्हाला काही कळलं ना की तुम्ही आम्हाला लगेचच सांगा. हं? हो सांगते.
चला पटकन.
अर्जुन, सायली वहिनीला शोधायला तू एकटा जाऊ नकोस, मी पण येतो.
ओके दादा, मी पण येतो. चला पटकन, चला चला चला.
पूर्णाजी, येते मी.
ये ये, पण कळव आम्हाला.
हो.
कुठे गेली असेल सायली? काय करत असेल रे?
देवी आई, मला माहित होतं, मला माहित होतं तू माझी इच्छा पूर्ण करणार. नमस्कार करते प्रतिमा. अहो, काल पण काल पण मी इथे तुम्हाला बघितलं होतं, पण आपली भेट नाही झाली तेव्हा, म्हणून मी आज परत इथे आले. आणि मी पण काय आनंदाची, म्हणजे तुमच्या पूर्णाई आहेत ना, त्यांच्या नातवाची बायको आहे मी. घरी तुमचे सगळेजण खूप वाट बघताय, तुम्ही घरी का नाही आलात प्रतिमा आत्या? चला चला तर आपण घरी जायचं, चला घरी चला ना. तुम्ही बोलू शकत नाही?